मुर्तीजापूर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणावर चालला गजराज. शासनाच्या आदेशानुसार शहरातील मुख्य मार्गावरील वाहतुकीस अडचण होणारे अतिक्रमण हटाव मोहीम मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या उपस्थितीत शहरातील स्टेशन रोड, दर्यापूर रोड व स्टेशन विभागातील आठवडे बाजारातील अतिक्रमण आज सकाळपासून काढण्यात आल्याने अतिक्रमणधारकांची सकाळपासून धावपळ सुरू होती. अतिक्रमण मोहीम यशस्वी करण्याकरिता मुख्याधिकारी तथा प्रशासक अधिकारी सुप्रिया टवलारे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपरिषद अभियंता संकेत तळकोकुळमार, पुरुषोत्तम पोटे, आरोग्य निरीक्षक विजय लकडे, नरसिंग चावरे, गजानन पवार, प्रसाद सूर्यवंशी आदी कर्मचारी व पोलीस विभाग यांच्या साहाय्याने दर्यापूर रोडवरील अवैध मटण मार्केटपासून अतिक्रमण हटाव मोहीम राबवत रेल्वे स्टेशन चौक, जयस्तंभ चौक, अकोला रोड तसेच बाजारातील रस्त्यावर थाटण्यात आलेले अतिक्रमण काढण्यात आले असून शहरातील शासकीय जागेवर करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्याकरिता शासन स्तरावर मोहीम राबवण्यात येत असल्याची माहिती आहे. दरवर्षी शासन स्तरावर मोठा गाजावाजा करून शहरातील अतिक्रमणधारक सुशिक्षित बेरोजगार युवकांचे आर्थिक व मानसिक नुकसान करून शासन सध्या काय करते? शासन स्तरावर अतिक्रमण हटाव मोहीम राबवत असताना शासन सुद्धा आर्थिक झळ सोसावी लागते. मात्र गाजावाजा करून अतिक्रमण मोहीम थंडी पडल्यावर पुनश्च शहरातील परिस्थिती जैसे थे. तरी शासनाने अतिक्रमणधारक सुरक्षित बेरोजगारांसाठी नगर परिषदेच्या जागेत गाळे तयार करून शहरास अतिक्रमण मुक्त करण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे.
नगरपालिकेतर्फे त्यांच्या नियमित कार्यवाहीनुसार अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. मी पुन्हा नगरपालिकेच्या वतीने सर्व अतिक्रमणधारकांना विनंती करते की त्यांनी त्यांनी केलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा होणाऱ्या नुकसानीस नगरपालिका जबाबदार राहणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.